मागील आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. त्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले. आम्ही आता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा, पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, ही 2 दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे 80 वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही.
मुंबई गाठणार असं तुम्ही म्हणताय, मुंबई गाठणार म्हणजे मोर्चा घेऊन जाणार का अण्णासोबत?
नाही नाही, माझी तेवढी इज्जत आहे. हा, मी एखाद्या बाबतीतलं जर गांभीर्य, जे कंधार लोहा तालुक्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचं जर गांभीर्य संबंधित विभागातल्या काही अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं तर नक्की ते मला मदत करतील.
कानात बोलणारे लोकप्रतिनिधी आहेत म्हटलं म्हणजे काय कसं काय?
सांगितलं ना, अजित दादाच्या कानात बोलणारे म्हणजे चिखलीकर साहेब आमदार आहेत. ते या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस घेऊन येऊ काय दादा म्हणून कानात सांगतात. आमचं म्हणणं एकदा कानात कंधार लोहा तालुक्याच्या बळीराजाची येळ वाईट आहे, त्याच्यावर संकट आले, याच्यासाठी थोडं एक बार कानात बोलावं.